तीन वर्षापासून माल शिल्लक आहे आमचा. आम्हाला उत्पादन खर्च, मजुरी हा खर्च आजचा भाव नाही परवडत, त्या हिशोबाने आम्ही थांबलो आहे.
किती आहे आपल्याकडे आता जो तीन वर्षाचा जो कापूस आपण घरामध्ये ठेवलेला आहे तर किती आहे?
चारशे क्विंटल कापूस आहे माझ्याकडे.
चारशे क्विंटल. आणि या वर्षाचा किती आहे?
दीडशे.
दीडशे. आणि आपल्या आता सी सी आय सेंटर सांगताय क केंद्रीय मंत्री, तर आपण तिथं काही नोंदणी केली आहे का? का केंद्र सुरू नाही आहे? ते काय अडचण आहे?
नोंदणी नोंदणी झालेली आहे आमची आणि केंद्र सुरू केलेलं नाही, त्याची वाट पाहतो आहे आम्ही.
हां. जर केंद्र सुरू केलं तर ते तिथं आपण घेऊन जाणार आहेत.
आता आम्हाला <laughs> पर्याय राहिला नाही, त्याच्यामुळे आम्हाला तिथं जावं लागणार आहे.
अच्छा. आता त्यांच्या मग याच्यामध्ये बी निकष आहे.
हो,
त्या निकषमध्ये जर बसला तर ते घेतील.
बरोबर. त्या तिथं पण लॉसच येणार आहे.
हां. तरी आता साधारण कापसाला काय भाव पाहिजे तेव्हा शेतकऱ्यांना प परवडेल?
नऊ हजाराच्या वर भाव पाहिजे आम्हाला,
नऊ हजाराचा भाव नाही खाली राहिला तर परवडत नाही.
परवडत नाही.
तर श कापसाला काही असं हमी भावाची काही मिळाला पाहिजे असं काही आपली काही मागणी?
हो हो,
किती पाय हमी भाव किती दिला गेला पाहिजे अशी आपली मागणी आहे?
नऊ हजाराच्या वर भाव पाहिजे कापसाला, तरच कापूस परवडेल.
भाव पाहिजे. तर आता
नाही उत्पादन खर्च, खत, फवारे या गोष्टी वाढल्यामुळे मजुरी वाढली, या भावात नाही परवडत.
तर आता तुम्ही इतके तीन वर्षापासून कापूस साठवून ठेवलेला आहे, तर याचा वजनामध्येही घट झाली असेल.
हो,
म्हणजे लागलेला जो क खर्च तो निघेल का यामध्ये?
भाव वाढून भेटला तर आमचे नुकसान निघू शकतं,
निघू शकतं. नाही तर मग साठवून करून सुद्धा काही उपयोग नाही.
काही उपयोग नाही.
अच्छा. तो
सगळ्यात मुद्द्याचे म्हणजे भाव. सर्वप्रथम शासनाने सी सी आयची बी खरेदी चालू केली नाही अजून आपल्या तालुक्यात. नुसती नोंदणी करतायत आणि भाव नसल्यामुळे गावात बी जे प्रायव्हेट व्यापारी येतात त्यांचे भाव देत नाही, म्हणून आम्ही तो माल तीन वर्षापासून पडलेला आहे माझा माल.
तीन वर्षापासून आपल्याला खूप काळजी घ्यावी लागत असेल.
नाही, ते तर आहे ना, पेट्रोलच आहे. कापूस म्हणजे पेट्रोल प्रकार आहे. त्याचं संरक्षण फारच किचकट प्रकार आहे तो.
बरोबर. आणि त्याच्यात घट होत असेल म्हणजे आता
नाही, घट्ट आहे ना त्याला, घट घट भरपूर प्रमाणात घट झाली किंवा ओलावा राहतो थोडाफार, तर त्या गोष्टीचं खाली लागलेला माल येते, त्याच्यामुळे घट येणारच आहे आम्हाला.
तर तरी कापसाला काय भाव मिळाला पाहिजे म्हणजे तेव्हा कापूस उत्पादक शेतकरी आनंदित राहील?
कापसाची गंमत अशी आहे, कापसाला आमचा केलेला खर्च त्याच्यात आणि शासनाचा हमी भाव किंवा याच्यात फारच मोठी तफावत आहे. त्याच्यामुळे आम्हाला कमीत कमी नऊ ते दहा हजाराच्या दरम्यानचा भाव पाहिजे आम्हाला शेतकऱ्यांना, की त्याच्यात काहीतरी निघू शकेल.
नाही तर नाही.
नाही तर त्याच्यात आम्हाला एक रुपया बी बुवा काही निघेल असं काही दिस आजच्या तारखेला तरी दिसत नाही ती गोष्ट तशी.
आता बरेचसे भाव वाढलेला आहे, म मजुरी वाढलेली आहे, खतांचा भाव वाढलेला आहे, पेस्टिसाईज आहे.
तर या याचा मानाने परवडतो आहे का आजचा भाव?
नाही, मजुरीचं जर म्हटलं दहा रुपये किलोने वेचणी होते आमची, एका किलोला दहा रुपये ते गेले. त्याच्यानंतर पहिल्या दिवसापासून लागवडीपासून तर आतापर्यंतच्या खर्चाच्या हिशोबामध्ये कापूस हा परवडतच नाही आम्हाला तसं पाहिलं तर. फक्त आम्ही एक बुवा भावनेच्या आहारी अशी गोष्ट की बुवा भाव मिळेल म्हणून आम्ही त्या अपेक्षेने तीन वर्षाचा कापूस एक करून ठेवलेला आहे. साठवबाईचे जी दृष्टिकोन आहे तो फक्त भावाच्या हिशोबाने.
यावर्षी कापूस उत्पन्न कमी आलेलं आहे, तरी भाव पाहिजे त्या प्रमाणात मिळ नाही आहे, असं शेतकरी कुठेतरी नाराज दिसतो आहे.
नाही, फारच म्हणजे निम्म्यापेक्षा कमी उत्पन्न आहे ना यावर्षी. यावर्षी सरासरी उत्पन्न फारच कमी आहे आणि त्यातल्या त्यात भावाचा फरक आणखी भाव जे आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात भाव नाही.
हां.
भाव असते तर थोडीफार त्याच्यात आमची निघू निघालं असतं, पण मग त्याच्यात नाही जे प्रकार तसा.
आता हे जे सी सी आय काय सेंटर आपल्या तालुक्यात सुरू म्हणजे नोंदणी सुरू आहे, अजून क कापूस घेणं.
नाही, नोंदणीमध्ये असं आम्हाला अडचण येऊ शकते. आता माझा तीन वर्षाचा कापूस आहे आणि ते जर फ्रेश मागतील उतारा, आता माझ्या त्या या कापसावर म्हणजे समजा वेगळं पीक लावलं गेलं हे झालं, आता माझ्याजवळ तो उतारा नसेल तर मी कसं कोणत्या प्रकारे नोंदणी करावी तिथे मग.
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि ज्याच्या काठी असतात हेक्टरी इतकाच कापूस, आता समजा माझ्याजवळ जास्त असेल मग उर्वरित कापूस तर मला बाहेर.